तर मंडळी, काल आणि आज खूप पाऊस असा आणि आता मी असा बरोबर आंतुर्ल्याच्या मळ्यात असते बरोबर. ह्यो आंतुर्ल्याचो केळूस जाणार रस्तो आणि रस्त्यावरसून पाणी व्हावता आणि पावसाचं प्रमाण पण सुद्धा खूप असा. आणि 10ची येणारी आमची केळूस बस सुद्धा पावसाच्या कारणामुळे लेट झालेली असा आणि आता ही बस आमच्या केळूसला जाता असा. तर मंडळी, पाऊस काय थांबाचा नाव घेणार नाही. तुम्ही मागे बघू शकताय त्या साईडीक बघा ST पण येता आता आमची 10ची. माझ्या पाठी बघताय तुम्ही, पाणी पण खूप हा आणि दोन्ही साईडीक मळो एकदम जाम फुल झालेलो हा. आणि ह्या साईडीक बघा तुम्ही दिसता ते झोत हा जास्त आणि ST मागसून येता, तुम्ही बघू शकताय. आणि फायनली त्यांनी ST घातल्या ना गाडीतून, बघा किती झोत आते तुमका आता दिसतली हा. तर शेवटी कुडाळ केळूस कालवी बंद ST ड्रायव्हरान कशी बशी घातल्यान या पाण्यातून, पण पाण्याचो प्रवाह पण खूप असा. आणि मी सगळा करून इलय घराकडे आणि घराकडे येऊन बघतोय तर आई पण गेलेली फुलं आणू आणि काल घेतलेलो 100 रुपयाचो रेनकोट घालून आई एकदम भारीच दिसा होती.